लक्ष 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 लक्ष.
नाशिक सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आयोजनाचे आढावा चर्चासत्र संपन्न. नाशिक हे पौराणिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेलं ठिकाण होय. पूर्वी देव आणि राक्षस यांनी अमृत प्राप्त करण्यासाठी समुद्र मंथन करत असताना जी 14 रत्न या समुद्र मंथनातून बाहेर आली, त्या 14 रत्नपैकी एक अमृत कलश होय. अमृत प्राप्त करण्यासाठी देव आणि राक्षस यांच्यात चढाओढ सुरू असताना या अमृत कलशातील 4 थेंब अमृत नाशिक, प्रयाग, हरिद्वार आणि उज्जैन या ठिकाणी पडले. म्हणून भारतात दर 12 वर्षांनी या 4 ठिकाणी महाकुंभमेळा संपन्न होतो आणि हा कुंभमेळा नाशिक या ठिकाणी संपन्न होणार असून या सिंहस्थ कुंभमेळा आयोजनाच्या तयारी संबंधित तयारीबाबत तसेच नाशिक शहर आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नव्याने करण्यात येणाऱ्या विविध विकास योजनांसंदर्भात चर्चासत्र विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, महानगरपालिका आयुक्त अशोक करंजगेकर, NMRDA च्या मनीषा खत्री मॅडम, महानगरपालिका शहर अभियंता संजय अग्रवाल, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त कार्यकारी अभियंते आणि नाशिक शहरातील नाशिक शहर विकासासाठी योगदान देणाऱ्या विविध संघटना यांच्या समवेत एकत्रित बैठकीचं बुधवारी 2 ऑक्टोबर 2024 रोजी वैराज कलादालन या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रासाठी सर्व आर्किटेक्ट, बांधकाम व्यवसाय, इंजिनियर्स, महापालिका अधिकारी आणि विविध शहर विकास कार्यात योगदान देणाऱ्या संस्थांचे सभासद उपस्थित होते. यावेळी या चर्चासत्रात नाशिक महानगरपालिका आयुक्त प्रवीण गेडाम यांनी मार्गदर्शन केलं.
माझा हा दुसरा, तिसरा, चौथा प्रोग्राम आहे, पण एक आर्किटेक्टचा स्पेशल प्रोग्राम झाला होता एक the Nashik project नावाचा इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनियर्सच्या हॉलमध्ये. तिथे काही लोक होती. नंतर नरेडकोचा एक इव्हेंट झाला होता, त्या ठिकाणी पण बोललो. ते बराचसा ग्रुप कॉमन आहे. आणि नंतर मग इंडस्ट्रीची इंटरॅक्शन झालं, हो, स्किल डेव्हलपमेंटचे सचिव आले होते तेव्हा इंटरॅक्शन झालं. तर मी माझी मतं मांडली होती, मी काही त्याला काही रिपीट करू इच्छित नाही. प्रॉब्लेम्स जे असतात आपल्याला कुठल्याही प्लॅनिंगमध्ये, ते आपल्याला शहर चांगलं करायचं आहे. आता साहेबांना लंडन आठवत होतं नाशिकची चर्चा होत असताना. खरंच तसं व्हायला पाहिजे, एक मोठी स्वप्न आपण बघितलीच पाहिजे, त्याच्याशिवाय आपण तिकडे जाणार कसं? पण आपण जर लंडन असेल किंवा लंडन तर जाऊ द्या, युरोपमध्ये आहे, पण दुसऱ्या कुठल्या तुलनेने गरीब देशातली जरी शहरं बघितली, आपल्याला वाटते की नाशिक खूप सुंदर आहे वगैरे वगैरे, आज निश्चितच आहे. पण थोडंसं दुसऱ्या देशातली जर आपण तुलना केली तर मग वाटते की आणखी जास्त चांगलं असायला पाहिजे होतं. हे निश्चितच आपल्याला आपली स्कायलाईन असेल, कुठलं आयकॉनिक स्ट्रक्चर असेल, आपल्याकडे असं काही आयकॉनिक स्ट्रक्चरच्या नावाखाली रामकुंडाच्या तिथची एक दोन छत्री किंवा दानुशंकराचं मंदिर याच्या पलीकडे आपल्याला काही सुचत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला शहराचा जो अर्बन डिझाईन आहे किंवा जो सिटीस्केप आहे तो कसा या निमित्ताने करता येईल. आता आर्किटेक्ट्स आणि बिल्डर्स आणि इंजिनियर्स आहेत म्हणून मी त्या मुद्द्यावर जातो आणि बाकीच्या विषयाला हात लावत नाही. तर त्याच्यात अडचणीचे मुद्दे जे आहे, मी विचार करत होतो बसून की प्रायव्हेट सेक्टर म्हणजे प्रायव्हेट इंडस्ट्रीपेक्षा ही जबाबदारी शासनाची जास्त आहे.
म्हणण्यापेक्षा त्यांचे विचार ऐकून घेण्यासाठी बोलवलं होतं. आणि त्यावेळेला आम्हा सर्वांच्या लक्षात आलं की ज्या गोष्टी गेडाम सरांनी त्या ठिकाणी आमच्याबरोबर शेअर केल्या त्याच्यामध्ये ज्या सरांनी सांगितलेले अगदी फुल नेक टू नेक रस्ते, त्याला लागून असलेले फुटपाथ्स किंवा पार्किंगची समस्या किंवा आपलं एक जे काही सेंट्रल एक कनेक्शन्स आहेत, म्हणजे बस असेल किंवा इतर गोष्टींचं कनेक्शन असेल, ते कनेक्शन याबद्दल सरांच्या मनामध्ये ऑलरेडी एक संकल्पना आहे. कारण याचं कारण असं आहे की मागच्या कुंभमध्ये आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की सर त्या ठिकाणी महानगरपालिकेचे कमिशनर होते आणि यावेळेला सर डिव्हिजनल कमिशनर म्हणून त्यांनी कुंभचा पूर्ण चार्ज घेतलाय. आणि त्या दिवशी ज्या वेळेला सरांशी इंटरॅक्शन करत होतो त्या दिवशी लक्षात आले की सरांच्या मनामध्ये एक वेगळा आराखडा तयार आहे. आता ते आपल्याला याच्यामध्ये सामील करून घेत आहेत, हे खरंच चांगली गोष्ट आहे.
आपल्याला खूप जवळचा आहे कुंभमेळा, यासाठी सर्वच संस्था असतील, म्हणजे कन्सल्टंट असतील, स्टेक होल्डर्स असतील, नाशिक महानगरपालिका असेल, रेव्हेन्यू असेल, सर्वच ज्या काही संस्था आहेत किंवा not only stake holder की ज्या NGO आहेत त्यासुद्धा या आपल्या नाशिकच्या कुंभमेळ्याशी फार जवळीकनी काम करत असतात. आता इथे अरविंदभाई पटेल आहेत, त्यांनी तर त्यांना बऱ्याच कुंभमेळ्यांचा अनुभव आहे. तर असे खूप लोक आपल्या नाशिकमध्ये आहेत की ज्यांनी कुंभसाठी इतरत्र व नाशिक सोडून खूप काम केलेलं आहे. तर अशा सर्व लोकांच्या ज्या काही इच्छा, आकांक्षा किंवा कल्पना असतील त्या आज आपण इथे मांडण्याची आपण संधी दिली, त्याबद्दल आम्ही सर्व संस्थांतर्फे तुमचं स्वागत आणि अभिनंदन करतो.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.